असं एक गाव आहे जिथे भोंगा वाजताच सगळी पोरं झटपट पटापट अभ्यासाला बसतात. होय, सगळ्या गावातली पोरं एकत्र अभ्यासाला बसतात. बरोबर संध्याकाळी 7 वाजता हा भोंगा वाजतो आणि लगेचच प्रत्येक घरातले टीव्ही बंद होतात, मोबाईल बाजूला ठेवले जातात. त्यानंतर सगळी पोरं आपापली दप्तरं उघडतात आणि सलग 2 तास चिडीचूप बसून अभ्यास करतात. या वेळेत मुलं शांतपणे वाचन करतात, गणित सोडवतात, धडे पाठ करतात. आई वडील त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये मदत करतात, शिक्षक आणि मुख्याध्यापक लक्ष ठेवतात, तर सगळे गावकरी मिळून हा नियम पाळतात. विशेष म्हणजे त्या 2 तासांमध्ये गावातल्या कोणत्याच घरी कोणी साधा टीव्ही सुद्धा लावत नाही. एवढंच काय तर मोबाईल सुद्धा कोणी वापरत नाही आणि त्यामुळे मुलांचं लक्ष अभ्यासात लागतं आणि शिकणं सुद्धा सोपं होतं. मंडळी, हा उपक्रम आहे सांगली जिल्ह्यातील खेराडे वांगी आणि अग्रण धुळगाव या गावातील, जिथे कलेक्टरांनी सुद्धा रात्रीची अचानक भेट दिली आणि कौतुकाची गोष्ट म्हणजे त्याही वेळी सगळे विद्यार्थी अगदी शांतपणे अभ्यास करत होते. मंडळी, आज हा उपक्रम सगळ्यांसाठी एक प्रेरणा ठरत आहे एवढं मात्र नक्की. बाकी या उपक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या महाराष्ट्र जागरणला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.